नमस्कार. आज वसईमध्ये वायुगळतीमुळे एकाचा मृत्यू तर 10 ते 12 लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. घटना अशी आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दिवाणमान परिसरातील पाण्याच्या टाकीच्या खाली एक क्लोरीन गॅसची एक टाकी ही गळती झाल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात आणि त्या ठिकाणी असलेल्या दोन कर्मचारी ह्यांना त्यापासून त्रास होऊ लागला. त्यानंतर लागलीच तिकडची बाजूची फायर ब्रिगेड टीम ही त्या ठिकाणी येऊन ह्या वायुगळतीच्या टाकी घेऊन त्यांनी तो डिस्ट्रॉय केला. परंतु तरी देखील आजूबाजूच्या लोकांना ह्या वायूमुळे भरपूर त्रास झाला. ह्या त्रासामध्ये एका माणसाचा मृत्यू झाला. त्यातील काही त्या ठिकाणी त्रास होसलेल्या लोकांना डिवाइन मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेले आहे. त्याच्यामध्ये तीन हे आयसीयू मध्ये आहेत, इतर साध्या वॉर्डमध्ये आहेत. त्यानंतर काही रुग्णांना बॅक्से ह्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे, तर काहींना DN Petit Vasai गावात ऍडमिट केलेलं आहे. ह्या सर्वांवरती माणिकपूर पोलिसांनी फार चांगल्या रीतीने काम केल्यामुळे तात्काळ ह्यावरती अजून काही लोकांना त्रास होणारा हा वाचलेला आहे.
तो बघ, ए, धूर येतोय.
ए, थांब, थांब, ए, थांब. ए, चल, जाऊ दे.
क्लोरीनचं म्हणजे काय हवा.
गाडी पण अशी लागली.